कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, चिकू हा फार रडत असतो. त्याच वेळेस कावेरी ही दरवाजा उघडण्यासाठी विनवणी करत असते, परंतु यश आणि सुलक्षणा दरवाजा काही उघडत नाहीत. तेव्हा यश स्वतःशी बोलतो, मी उदयदादाच्या बायकोला बघितले आहे आणि ती ती ही मुलगी नाही, मग ही मुलगी स्वतःला कावेरी आहे असं का सांगत असेल, असा तो विचार करू लागतो. त्यानंतर आपण पाहतो सुलक्षणा ही यशला घरामध्ये बोलवते आणि त्या मुलीला आतमध्ये येऊ दे, परंतु त्यासाठी माझी एक अट आहे आणि ती अट तिला पूर्ण करावीच लागेल, त्यासाठी माझी एक अट आहे. आणि यश विचारतो, ती कुठली अट आहे? आणि मग सुलक्षणा सांगते, गणपतीच्या मंदिरामागे एक तळं आहे आणि त्या तळ्यामधून तिने कमळाचे फूल घेऊन यायचे आहे. आणि तेव्हा यशला देखील खूप मोठा धक्का बसतो आणि तो बोलतो, त्या तळ्यामध्ये आतापर्यंत जो कोणी गेला आहे तो वापस आला नाही. आणि सुलक्षणा यशला बोलते, मग तिचे रक्षण देखील गणपती बाप्पा करेल. इकडे आपण पाहतो सुलक्षणाने सांगितल्याप्रमाणे कावेरी ही गणपतीच्या मंदिरामागे जाते, तळ्यामध्ये कमळाचे फूल आणायला जाते आणि ती फूल घेऊन वापस येत असताना ती खाली कोसळणार. त्याच वेळेस त्या ठिकाणी यश येतो आणि तिला सावरतो, तिचा हात पकडतो आणि तेव्हा कावेरी ही बेशुद्ध होते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये यश कशा प्रकारे कावेरीला वाचवणार व घरी घेऊन येणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.